ज्ञानोबारायाला जेवण महाग होतं तितकं तर तुम्हाला नाही ना. तुकाराम महाराजाला जितका त्रास झाला तितका तर तुम्हाला नाही ना. नाथांच्या अंगावर 108 वेळा थुकला, तुम्हाला असं सुद्धा केलं नाही ना. नाही, तुमच्याकडे बघून कोणी असं तरी केलं नाही केलं, तरी दुःखी. हा, तरी सुद्धा त्या तोंडावरच्या पडलेल्या वळचण्या काही कमी होईना. हा, अरे दरबार में पड़े रहना, धक्का धनी का खाए, एक दिन ऐसा आएगा सब जन्म का काम हो जाएगा. हाँ, दरबार आहे दादा महाराजांचा, धक्का धनी का तो खाना ही पड़ता है. हमने खाया, तुम कैसे छूटे? हाँ, और कैसे छूटेंगे? हाँ, तुम लोगों का ऐसा लगता है सब गालीचा है, वैसा गालीचा नहीं है. हाँ, नीट लक्षात घ्या. दरबार में मगर पडे रहना, दरबार सुटला की सगळंच <laughs> भिकाराळी. माझं म्हणणं कळलं? दरबार सुटला की भिकाराळी, कसाही पडून राहा. दरबाराचं एक वैशिष्ट्य असतं, जिकडे तिकडे गालीचे घातलेले असतात, म्हणजे चालायला सुद्धा. राजा चालतो, निदान आपल्याला पडायला तरी मिळेल, म्हणून दरबार में पडे रहना, धक्का धनी का तो खाना ही पड़ता है. अरे हमको लोग धक्का देते तो तुमको क्यों नहीं देंगे? काय पण असं आहे, नामाचं चिलखत अंगावर घ्या, बाण येतील आणि रिबाउंड होऊन परत जातील ज्यांनी सोडला त्याच्यावर, त्याला बुमरंग म्हणतात. काय म्हणून संत कृपा झाली नाही, झाली म्हण. हा बस, हा बरोबर, त्याच्यावर खरंच झाली आहे. म्हणजे मी काही आगाव सांगत नाही, खरंच झाली. कॅन्सरने जवळजवळ बॉर्डरवर होता, इंजेक्शन घेतली, लाखो रुपये खर्च झाले आणि दुसरं काही करत नव्हता तो, हरिपाठ म्हणत होता इंजेक्शन घेताना. ही फलश्रुती आहे, नामस्मरण काय करतं ते हे करत. माझ्याकडे सध्या अनुभव खूप आहेत. आमचे ते कदम साहेब दिसत नाहीत, त्यांचा मुलगा शेवटचे घटका मोडत होता, मला फोन आला त्यांचा, लागले काय करू म्हणले, ऍक्सिडेंट झाला मोठा, काय करू म्हटलं, काही नको, बडबड कोणी करायची नाही, रडायचं नाही, आजूबाजूला घरातले म्हणणार रामकृष्ण हरी नाम घ्या आणि हरिपाठ सबंध दिवस म्हणा, अहो बरा झाला तो. मी सांगतानाही माझा विश्वास होता आणि ऐकणाराचा होता म्हणून यश. तसा हा बरा झाला त्याचंही निश्चिंत खात्री आहे. निश्चिंत खात्रीने रोज हरिपाठ म्हणा, मी चॅलेंज देऊन सांगतो तुमचं सगळं सुधारलं पाहिजे, संसारही सुधारेल, खात्रीने म्हणा. आणि अजून पुढे सांगतो, baba maharaj म्हणून नको, baba maharaj ही गाईडलाईन आहे, पुढचं तुम्हाला करायचं आहे. स्वयंपाकाचं पुस्तक गाईडलाईन असतं, पण रुची तुमच्या हातातून प्रगट झाली पाहिजे.
काय म्हणा बघा कसं होईल. माझे तर अतिशय विश्वास आहे. मी दुसरं काहीही आता सध्या साधना करत नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हरिपाठ म्हणतो. तुम्ही म्हणत चला, सगळं उत्तम होईल. आणि एक सांगतो, जरूर प्रार्थना करा, जरूर प्रार्थना करा. प्रार्थना तारते. मी परवाच एक वाचलं, इंग्रजी मासिक होतं, पुण्याला माईकडे थांबलो होतो, तिथे एक इंग्रजी मासिक होतं आणि त्या मासिकामध्ये एक प्रार्थना असा लेख होता, फार सुंदर लेख होता. आणि लॉस एंजलिसमध्ये संशोधन झालं याच्यावर. 393 हार्ट पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये होते. सगळं हार्ट पेशंटचंच हॉस्पिटल होतं. 393 हार्ट पेशंट होते. मग तिथला जो प्रमुख होता त्याला प्रार्थनेवर विश्वास होता. अलीकडचीच गोष्ट आहे. मग त्यांनी काय केलं, 193 लोकांच्या करता 5-5 6-6 माणसं निवडली आणि त्यांना सांगितलं की हे बरे व्हावेत म्हणून तुम्ही प्रार्थना करा. ऐकून ठेवा, बरे व्हावेत म्हणून प्रार्थना करा. आणि त्यांनी असं लिहिलंय की 2 महिन्यामध्ये संशोधनाचं उत्तर असं आलं की ज्यांच्याकरता प्रार्थना केली.